योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसंदर्भात बघा, आज दहा जून तुमची वट पौर्णिमा आहे. तर वट पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पंधराशे रुपये जमा करण्यासंदर्भात मोठी अपडेट शासनाने दिलेली होती. तर त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, जून महिन्याचा बाराव्या हप्त्याचं काय, तर दहा जूनला वट पौर्णिमा आहे आज रोजी. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, दहा जूनला वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेचा हा सण महिलांसाठी महत्त्वाचा असतो, त्यामुळे वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचे दीड हजार रुपये जमा झाले नाही तर या महिन्यात लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये शेवटच्या आठवड्यात जमा होऊ शकतात. किंवा आपण जर बघू शकता इथं आपण जर आपण जर बघितले तर आतापर्यंत बघा मे व एप्रिल हे दोन हप्ते लेट झाले आहेत आणि त्याचप्रमाणे जूनचाही हप्ता लेट झाला तर जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तर बघा वेळेवर हप्ता दिला गेला पाहिजे, परंतु त्याचप्रमाणे जूनचाही हप्ता लेट झाला तर जुलैच्या पहिल्या आठवड्यात येऊ शकतो, पहिल्या आठवड्यात येऊ शकतो की एप्रिलचे पैसे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा झाले आणि मे महिन्याचे पैसे जूनच्या म्हणजेच या चालू महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा झाले. तुम्ही देखील जून महिन्याची हप्त्याची वाट पाहत असाल तर महायुती सरकारने बघा, महायुती सरकारने सत्तेत आल्यानंतर लाडक्या बहिणींसाठी लाडक्या बहिणींसाठी जे आहे लाडक्या ब अपात्र ज्या बहिणी आहेत त्यांचा सपाटा लावला. त्यातच आता सरकारने लाभार्थ्यांना व्यापक पडताळणी नवी युक्ती अंमलबजावणीचा निर्णय घेतला. यासाठी सरकारकडून आयकन रिटर्न डेटाचा वापर केला जात जाणार आहे. बघा, तर नमो शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांचे सात पॉईंट सत्तर लाख अपात्र सरकारी सेवेत कार्यरत असल्याने सव्वीसशे बावन्न महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. योजनेच्या घोषणेनंतर सुमारे दोन कोटी पासष्ट लाख लाभार्थी महिलांनी लाडकी बहिणीसाठी नोंदणी केली होती. त्यापैकी अडीच कोटी ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या अपात्र होणार. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार पडणार नाही, C M D C M यांनी सांगितले आहे. बघा, यांच्या लाडक्या बहिणींना दिलासा दिलेला आहे, ही योजना बंद होणार नाही. बाकी ज्या अफवा फैलवत आहे त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद पडणार नाही. या योजनेमुळे सरकार कुठेही अडचणीत आले नाही. लाडक्या बहिणींसाठी आर्थिक तरतूद आहे ती सरकारने केलेली आहे. दर महिन्याला देण्यात येणाऱ्या पैशांची तरतूद करण्यात आलेली आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. बघा, योजनेचा लाभ घेत आहात तेव्हापासूनच लाभ देणे बंद केले जाणार आहे. बघा, तसेच असे आदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट केले होते. लाडकी बहीण योजनेत काही चुका झाल्याची कबुलीसुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली होती. सरकारी कर्मचाऱ्यांसह पात्र नसलेल्या अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. या निकषांच्या चौकटीनं मोडून तर बघा अनेक ज्या महिला आहेत त्यांनी लाभ घेतलेला आहे. तर बघा तुम्हाला सांगतो मी, ज्या ज्या महिला आहेत तर बघा अडीच लाखापेक्षा, ठीक आहे, अडीच लाखापेक्षा ज्या महिलांचं उत्पन्न जास्ती आहे त्यांची पडताळणी होणार आहे. ज्या महिलांची अडीच लाखापेक्षा उत्पन्न मर्यादा कमी आहे तर त्यांची पडताळणी होणार आहे. बघा जे पिवळे रेशन कार्ड धारक आहेत, केसरी आहेत, तर त्यांची पडताळणी होणार नाही, त्यांनी घाबरून जाऊ नका. परंतु ज्या ज्या महिलांनी आता अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न घेतलेले आहे, अडीच लाखापेक्षा, तर त्या महिलांची पडताळणी ही शंभर टक्के केली जाणार आहे आणि सरकार यावर आता अर्ज पडताळणी प्रक्रिया सुरू केलेली आहे. अशा भरपूर काही ज्या महिला आहेत त्या अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असून सुद्धा त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे त्या आता या ज्या पडताळणी केली जात आहे, अर्ज पडताळणी प्रक्रिया, त्यामध्ये त्या सापडलेल्या आहेत. त्यामुळे त्या महिलांना आता बाद करण्यात येत आहेत लाडकी बहीण योजनेमधून. खरोखर ज्या महिलांना गरज आहे, ज्या महिलांना याला योजनेची खरंच गरज आहे, ज्यांचे अडीच लाख रुपयापेक्षा उत्पन्न कमी आहे, त्याच महिलांना या योजनेचा लाभ आता मिळणार आहे. ज्या सरकारी योजने म्हणजे सरकारी कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही, तर हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे ही खूप मोठ्या प्रमाणावर ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. ठीक आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे की लवकरच तुम्हाला जो आता जून महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे. तर आज वट सावित्री पौर्णिमा आहे. वट सावित्री पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर त्यांनी सांगितलं तुम्हाला पंधराशे रुपये आम्ही जमा करणार, परंतु या आज नाही जमा झाले तर जूनच्या तिसऱ्या चौथ्या आठवड्यात तुम्हाला हे पैसे जमा होऊ शकतात. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आणि सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडकी बहीण योजनेसाठी सरकार मोठे प्रयत्न करत आहेत. बघा सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा सर्वात मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी आहे, मोठी गुड न्यूज, आनंदाची अपडेट. सर्व महिला माता बहिणी खुश झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांना चांगला फायदा झालेला आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर बघा पंधराशे आणि एकवीसशे, एकवीसशे अजून मिळालेले नाहीत, परंतु पंधराशे तुम्हाला मिळतील, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर अशा नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला.
आणि बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांनी I T R I T R अंतर्गत तुम्हाला लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेला होता, तर ज्यांचा अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा महिलांना आता योजनेतून बाद केले जाणार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर त्यांना लाभ मिळणार नाही, बाद केले जाणार आहे. आणि ही सर्वात मोठी आताची मोठी बातमी आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.